तर गणेशचं एक स्वप्न होतं की आपण काहीतरी करणार पण वेगळं करणार, आणि अतिशय हॉटेलमध्ये काम करून त्यानं आपलं कॉलेज जीवन आणि कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं. ज्यावेळी टी वाय चालू होती त्यावेळी तो हॉटेलमध्ये काम करायचा आणि आज एका उच्च पल्ल्यावर तो जातोय ब्लॉगरच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून. विशेषतः त्याचे रील्स खूप प्रसिद्ध होत आहेत, अनेकांना तो हसवतोय. असा माझा मित्र Ganesh Kumbhar, please welcome stage. गणेशसाठी एकदा जोरदार टाळ्या.
मी विनंती करतो विक्रांत कारेकर याला.
तर नमस्कार मंडळीनो, आता आम्ही जातो सावंतवाडी. सावंतवाडी एक कार्यक्रम हा आणि थंयसर आमकां आमंत्रित केला म्हाका, बाबाक आनी आईक.
गेला नाही गो तो तो येडा तो भयार गेला गेला की नाही काढणार
आणि मी आणि मी बाबा आणि आई थंयसर जातो आणि नेतलो कशी, आमच्याकडे तर फोर व्हीलर नाही म्हणून सागर आमचो भाव, लंगोटी मित्र, लंगोटी भाव, सो तो आमकां येयलो आतां व्हराच्या फाटी.
लंगोटी.
आतां सागरच्या गाडयेर बाबा बसतले आनी म्हाज्या गाडयेर आई बसतली. आनी आतां आमी आनी आतां आमी चल्लो कार्यक्रमाक आणि थंयसर जावन बघूया कसा काय ता.
काय सांगा काय कौतुक सगळा काय सांगतो
आता डायरेक्ट जावन थंयसर व्हिडिओ काडताय. सावंतवाडी जातो त्याच्यामुळे काय पूर्ण रोडचो वगैरे व्हिडिओ काढणे नाही, डायरेक्ट थंयसर जावन व्हिडिओ काढताय. तोपर्यंत व्लॉग कंटिन्यू बघित राहा, अजिबात स्किप करू नको व्लॉग, खूप मज्जा येतली. Thank you.
मंडळीने माझा पेपर असल्यामुळे मी जातो ना त्यांच्याकडे फिराक.
हां, तर म्हणजे एका मी वराचो होतो आणि एका मी खूप फोर्स केले, चल्ले चल्ले, पण तो येणार नाही कारण त्याचो उद्या पेपर हा आणि पेपर जर चुकलो तो आयुष्याचे वाट लागतली. सो तर मंडळीनो आता आम्ही चललो, बघूया.
आयुष्याची वाट लागली.
सागरान आपली स्कूटर हाडल्यान आणि आमच्याकडे एक हा वन फिफ्टी पल्सर.
वाटलं.
नमस्कार, काय हो कसं काय? चल की आई, चल आई,
नमस्कार
हो येतो. हा वाट पाणी पितो र.
चल चल हड बघ. हा
बघ
जयकांत बसयला बाबा
जे ज्ञान होत फसयल्यानंतर येते
होय, मी सांग येते म्हणा.
बघलंय मग.
ह्याच्यावर ते पेपर माझ्याकडे मी करतो.
शर्ट बरा घातले टकटकी एकदम.
हो तसे उरलेत मरे मागे दुसरी कच्च्याक तशी
चल गण्या ये. काय काय सांगतो काय रे, काय
चष्मा घेतलं.
हम्म कृष्ण
सांगतो?
काय नाही, चल जाऊया.
नाही नाही लायटर राहतो नको
होय वाट
होय मस्त, चल.
तो बाहेर घेतले का ती नाही
तू आता नाही, मी काय नाही करणार.
तो एग्रीमेंट ह्या गेला त्याचा कपाट.
चप्पल काढले बाबा तुझा.
बटन
हो सकाळ
जा ह्या करा लाईटी माझ्या द्या सगळी.
सगळे एक ठेव होईल.
खुशी.
तर मंडळी न्हू अक्षय पंडित यांच्यानी आमकां सर आमंत्रित केला कार्यक्रमासाठी आणि आम्ही सर इलो आणि सर कोण आमकां भेटले बघा, ओंकार पालव आणि ओंकार पालवांची आई.
नमस्कार मंडळी.
तर सध्या हे फेमस आहेत कोकणामध्ये आणि तुम्ही सगळे जण त्यांचे व्हिडिओ बघताय, फुल पॉवर एकदम. सो मी पण माझ्या आई गाणी घेऊन दिलंय, बाबा पण धडे उसळ खातो जोरदार. आणि आणि ते अक्षय पंडित सर आमकां आमंत्रित केला म्हणून आम्ही एकत्र सर भेटाक शकलो. तर सगळ्यात पहिल्यांदा thank you म्हणतोय. आणि आजचो जो ह्यो व्लॉग हा तो बघा म्हणजे पूर्ण, अजून पुढे खूप काय काय हा. आणि भाषण करूची वेळ इली हा माझ्या, बघया भाषण करून भाषण करून म्हाका जमता का बघया, कारण मी या शाळेत कधी पुढे जाऊन कविता सुद्धा म्हणाक नाही हय. आणि भाषण म्हणजे बघया ततपप जाताला थोडा, पण सांभाळून घ्या. <laughs> Thank you. मंडळीने तुम्ही बघू शकताय कार्यक्रमाची तयारी तडे चालू हा आणि हडे माझे पाय कापाक लागले हत. बोलणं म्हणजे पुढे जाऊन डेंजर हत.
डेंजर.
ओमकारच्या आईक विचारया नवीन काय आमकां घालतले करून नवीन पदार्थ
नवीन काय खाताला?
सांग, तुझ्या आवडीचा काय?
माझ्या आवडीचं काय? माझ्या आवडीचं काय सांगायचं तर चायनीज.
चायनीज. आणि हा तर चायनीज आमकां त्या करून घालूंक शकते मा बनयत सगळं बनयते मा.
चायनीज घालूया, चायनीज करूया घालूया.
आईक माझ्या लॉलीपॉप आवडतं, दात जरी नसले ना तर खूप वेळ खातले योग लॉलीपॉप,
काय
दात नसले तरी.
खूप वेळ खातले योग लॉलीपॉप, काय प्रॉब्लेम नाही. तर लॉलीपॉप ऐक दी करून. खंय गेले वरती काय लायटी बिटी एकदम पॉवरफुल लायले हत. असलो एक आमकां स्टुडिओ गाव आहे ओमकार, असलो एक स्टुडिओ गाव आहे मस्त आहे की. काय काय करू शकतो आपण
बाबू तू वयच थांब, खाली जाऊ नको तू थंडीत.
हे नाही काय तरी सांग मरे दोन शब्द.
काय सांगतो रे दोन शब्द? तो वर बोलवल्याने तू पाय कापतले होत.
ती मला एकदम व्हायरल झाले मरे, वारासारखं व्हायरल झाले मरे त्या. हा
वाऱ्यासारखं काय वय बोलवल्याने तू पाय कापतले होत. तुझा काय तू सांग,
पण ते मी तुकाच घेऊन जातले, दोघांय वांगडा जावे, ते माझ्या बाजूक उभं राव, मी भाषण करतोय.
मी ते का वाटवतो तुला.
श्रीफळ वाढून उद्घाटन करतायत माननीय सुनील पडते. आणि या ठिकाणी पहिल्या फटक्यात श्रीफळ फुटलेलं आहे म्हणजे कार्यक्रम यशस्वी होणार यात काही शंका नाही. मी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी आसनस्थ व्हावे. आई पाठीशी असली तर मुलगा काही करू शकतो, ह्या दोन्ही मुलांनी इथे दाखवून दिलंय. म्हणून त्या दोन्ही मातांचं या ठिकाणी आम्ही मुद्दाम या ठिकाणी Satkar करण्याचं ठरवलं आहे. मी विनंती करतो ओमकार पालव यांच्या मातोश्रींना त्यांनी इकडे यावं. आणि गणेश कुंभार यांच्या मातोश्री यांनी पण यायचं आहे.
खरं तर हे दोन्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवक आहेत. अगदी कमी वयात स्ट्रगलच्या माध्यमातून त्यांनी ही मोठी गरुड झेप घेतली आहे. ब्लॉगच्या माध्यमातून ओमकार पालव आणि गणेश कुंभार
मयुरी,
हे दोन्ही युवक आपली दैनंदिन दिनचर्या प्रत्येकापर्यंत पोहोचवत असतात आणि त्याच्या माध्यमातून
पुढचा सत्कार मयुरी कारेकर यांना विनंती करतो, त्यांनी करायचा आहे.
ते लोकांचं मनोरंजन देखील करत असतात. असे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे दोन्ही नावाजलेले ब्लॉगर ओमकार पालव आणि गणेश कुंभार यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यांच्या मातोश्रीचा या ठिकाणी सन्मान होतोय,
नेहमी म्हणतात यशस्वी पुरुषाच्या पाठी स्त्री असते. ही स्त्री आई, वडील, आई, माता, भगिनी या रूपात असते. या ठिकाणी त्यांच्या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या या मातोश्रीसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद.
सन्मान करतोय, ज्यांच्या माध्यमातून अनेक ब्लॉग आणि रील्स आपल्यापर्यंत पोहोचवले जातात. आणि आज फक्त एक टीव्ही रियालिटी शो मधले आपले हिरो फॅन असायचे, पण आज ब्लॉगर देखील आपल्याला फॅन म्हणून पाहायला मिळतात. यातील पहिला ब्लॉगर मी ओमकार पालव याला विनंती करतो की कृपया आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावरून आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
रोहन चव्हाण यांना विनंती करतोय, त्यांनी या ठिकाणी ओंकार पालव यांचा सन्मान करायचा आहे. Kokan सन्मान पुरस्कार प्राप्त त्यांना मिळालेला आहे, प्राप्त झालेला आहे. मंडळातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ओमकार, आमच्याकडे सुद्धा तुला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. असंच तुझं उत्तरोत्तर प्रगती होत राहावं अशी सदिच्छा आपण महापुरुष समादेवी चरणी व्यक्त करतोय. आपण आसनस्थ व्हायचंय. यानंतर दुसरा सन्मान होतोय. खरं तर हा सन्मान आपल्या मंडळातर्फे प्रदान केला जातोय, मात्र त्या व्यक्तीचं नाव घेताना आज माझं सुद्धा हृदय गर्वानं भरून येते, कारण अगदी तीन वर्ष आम्ही एकत्र कॉलेजमध्ये शिकलो. आणि विशेष सांगायचं झालं तर गणेशचं एक स्वप्न होतं की आपण काहीतरी करणार पण वेगळं करणार, आणि अतिशय हॉटेलमध्ये काम करून त्यानं आपलं कॉलेज जीवन आणि कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलं. ज्यावेळी टी वाय चालू होती त्यावेळी तो हॉटेलमध्ये काम करायचा आणि आज एका उच्च पल्ल्यावर तो जातोय ब्लॉगरच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून. विशेषतः त्याचे रील्स खूप प्रसिद्ध होत आहेत, अनेकांना तो हसवतोय. असा माझा मित्र Ganesh Kumbhar, please welcome stage. गणेशसाठी एकदा जोरदार टाळ्या.
मी विनंती करतो विक्रांत कारेकर याला, त्यांनी गणेश कुंभार यांचा सत्कार करायचा आहे. शाल, श्रीफळ आणि मानद सन्मान चिन्ह.
जर आपल्या स्वप्नांना प्रयत्नांची जोड दिली तर यश लांब नसतं, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दोन युवा नेतृत्व आपल्या समोर आहे. स्वप्न प्लस ध्येय प्लस प्रयत्न समान यश असं समीकरण जर आपण आपल्या आयुष्यात आजमावलं तर यश आपल्याला दूर नाही. आणि या दोन मित्रांकडनं आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सगळ्या परिस्थितीवर मात करत या दोन्ही मित्रांनी जे यश कमवलं त्याबद्दल आज सन्मान होते. मी गणेशला सुद्धा विनंती करेन की गणेश बद्दल आणखीन एक गोष्ट सांगायची झाली तर एकदम लाजाळू असं व्यक्तिमत्व त्याचं होतं. मला तरी वाटलं नव्हतं की गणेश एवढा धडाधड बोलेल, पण त्यानं तेही साध्य केलं. त्यामुळे गणेशलाच सांगेन की आता तुझ्या शब्दात आम्हाला सगळ्यांना ऐकायचं.
नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अं, शुभमला माहीत आहे की <laughs> भाषण म्हणजे आपला काय विषयच नाही, पाय माझे लटलट चालते. आपला पेज हा म्हणजे Malvani hero zero zero eight, तुमका सगळ्यांना माहिती आहे आणि बरेच लोक आपणाक फॉलो करतात. आणि एक स्वप्न होता माझा फर्स्ट म्हणजे मी टाइमपाससाठी चालू केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात बाबांना एक व्हिडिओ होतो छत्रीचो, थंयसर जॅक लागलो, एकदम व्हिडिओ व्हायरल झालो आणि थंयसून आमची वाटचाल चालू झाली. सो थंयसून नंतर बाबांना मी व्हिडिओ करूक चालू केल्या, व्हिडिओ परफॉर्मन्स करूक लागलो, लोक आणि विचारू लागले की व्हिडिओ तू बरे करतोय मालवणीमध्ये. सो थंयसून मी व्हिडिओ बरोबर बनवून चालू केले. त्याच्यानंतर आईचे पण व्हिडिओ टाकले, आईचे पण व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. सो तुमचो ह्यो प्रेम आणि सपोर्ट असोच रावा माझ्यासोबत. आणि चला आपले अक्षय अक्षय पंडित माका इन्व्हाइट केला सर, त्याच्या त्यांचा त्यांका मी धन्यवाद म्हणतोय. Thank you so much बाबा. आणि तुमका सगळ्यांका पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.
Ganesh zero zero eight बाबांच्या तोंडातलं फक्त ऐकायचं. आणि ही फरमाईश आपल्या अक्षयची.
या ठिकाणी
ये ये दोघ
अक्षय, विनंती आहे तुला, त्याच्या वडिलांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं.
अक्षयला विनंती, आपण त्यांच्या वडिलांचं गुलाब पुष्प देऊन सत्कार करायचा. आणि जसे तुम्ही रील्स मध्ये डायलॉग येतो ना काका, तसा एक डायलॉग आम्हाला इथे ऐकायचा तुमच्या तोंडातून.
दोन मारले तरी चालतील. हा,
हा, एकाला दोन झाले तरी चालतील, पण कमी होता कामा नये. आपला गणेश.
भाषण नको, डायलॉग बोला, रील्स मधले डायलॉग
नाही नाही डायरेक्ट बोला शकणार नाही, वाटणार नाही. ॲक्च्युली कसो विषय आहे माहिती आहे मंडळी, जे विषय आमच्याबरोबर आणि लोकांसोबत जे घडले, जशी छत्री, छत्रीचा विषय माझ्या वांगडा नाही तर भरपूर लोकांबरोबर घडलेलो कोकणात. छत्री विश्रांती दिल्यानंतर तो बापूस काय करतात प्रत्येकाक माहिती आहे, बरो शळान काढीत असता, तसाच आमचा झालेला. आणि ह्यो जो विषय हा तो माझ्याबरोबर आधी चाललेलो आणि मी छत्री विश्रांती दिले तेव्हा बाबांना माका फोडून काढलेला सारखो. आणि बाबाक सांगले तोच विषय आम्ही व्हिडिओ म्हणून बनवूया. बाबाच्या पूर्ण लक्षात होता आणि माझ्या पूर्ण लक्षात होता कसा काय आणि होय कसो टाकून काढला बाबांना माहीत होता. आणि बाबा सांगले ताच फक्त तुका बोलायचा. तर आता म्हाका वाटणार नाही पण ट्राय करूया.
बोलतले.
तोच विषय घेऊया बाबा, तो तोच विषय घेऊया. मी छत्री इसरा नेलाय आणि माका त्या डायरेक्ट दाखवूक चालू कर बिंदास, म्हणजे गाडी बिडी वापरा नको.
नाही, Malvani भाषेत गाळींशिवाय ते का गोडवच नाही, त्यामुळे काका बिंदास बोलत चला.
अरे छत्री खंय ठेवलोय? होय छत्री खंय?
असतले बॅगेत असतले, एक मिनिट चेक करतो.
प्रत्येक पावटी ती सांगते बेगेत हा ह्याच्यार आसा त्याच्यार हा.
बरी बाबा छत्री विसरले बाबा.
बाकीचा इसार नाही नाही बरा तुझा.
छत्री बाबा ती तो तो रामग्याचा हॉटेल आहे त्याच्यात
रामग्याचा हॉटेल सांगा नको. दीडशे रुपये दिलं होय काल सकाळी समजला.
गावतली उद्या गावतली ना गेले का गावतली असं काय करता गावतली जाताय ना उद्या.
गावतली ती नाटका नको तुझी समजला. असे काय कोणाकडे ती जा झक मारती घेऊन ये जा.
वाज मित्राक मित्राक फोन मारतय त्याका विचारतं त्याला बघतोय पुढे माहिती मित्राक फोन नाही त्याका बघतोय त्याच्या थेतलो तो त्याका ठोक सांगतोय
हा जोक सांगते असे प्रत्येक पावटीच्या छत्री घालायचं दप्तर देणे नाही. शाळेसून जाता पाचावर त्या इसारतय खंय काजी बुडी ठेवते काय खंय ठेवते. शाळा शिकतले आणि उजवड घालतले.
सगळं
घरात असले धंदे करू नको. जमता तर कर नाही तर शाळेत जाऊ नको तुझी.
एकदा जोरदार टाळ्या द्या त्यांच्यासाठी. धन्यवाद.
स्पेशल काढू बोला दोन दोन तीन हजार रुपये खर्च केले मी. सिंगल काढू हा.
म्हणजे चांगल्या प्रकारे कार्यक्रम आमचा झालेलो हा. अक्षयने आमका इन्व्हाइट केला, खूप भारी वाटला एकदम एकदम मनापासून एकदम त्यांचे आभार मानते मी हा. आणि आता आम्ही जातो कारण Sanman वगैरे झालेलो, तुमका मी व्हिडिओ टाकले बघा. आणि ओमकाराने गेलो, आता आम्ही जाऊचे राहिलो. तर बाबा पुन्हा एकदा धन्यवाद, असंच आमका इन्व्हाइट कर, कार्यक्रम वगैरे आले तर आमका सांग, आम्ही नक्की देऊ.
खंयचे नाही नाही तो विषय कांयच नाही. तो आमका समजता म्हणजे आता
धन्यवाद. ही स्पर्धक होती चैत्रा चव्हाण. यानंतर पुढच्या स्पर्धकाला स्टेजवरती.
मिरवणुकीच्या विसर्जनाला खास आकर्षण असायचे आमच्या अरुण भिसे.
गेले ओंकाराने गेले.
होय गेले चला.
वेगवेगळ्या.
तर मंडळीनो आम्ही लो घराक, बघू शकताय बाबा घरा गेलो,
म्हणजे काय गेला नाही.
थंडी लागली ना
थंडी लागली ना बाबा.
तरी कान टोपी घेतली म्हणून बरा आला.
हो.
हम्म करतलो गोष्टी करतले हा.
आई काय काय गावला.
मस्त.
तर आजचा जो व्लॉग हा, आजचा व्हिडिओ हा आम्ही हयसर संपयतो.
हा.
मित्रांनो वाजले आता नाही नाही साडे दहा वाजले,
अकरा साडे दहा.
साडे दहा खूप नाही
नाटक बंद कसा
साडे दहा वाजले. आणि खूप म्हणजे
जा नको.
देवळा कडला दाखवा
म्हणजे आता आयोजन वगैरे एकदम मस्त केलेलं आहे आणि सगळी माणसं एकदम मस्त होती आणि खूप मस्त आमका आमचो सत्कार केलो, खूप बरा वाटला आमका काय हो एकदम आमका स्टेजवरती नेऊन बसयल्यानी वगैरे खूप भारीच वाटला.
हो. मस्त मस्त वाटला. बरं वाटला. हो हो.
आणि पहिल्यांदाच आमच्या बाबतीत असं झाला, कधीच म्हणजे कधीच जाऊ नये, कधीच म्हणजे कधीचच नाही, पहिल्यांदाच आमका असा आमचो इतको सत्कार केला.
कधीच नाही.
आणि त्याच्यामुळे ह्यो जो रघुनाथ मार्केट ह्या ग्रुपान जो आमचो
हं.
सावंतवाडी
केलेलो सत्कार आम्ही आयुष्यभरात कधी विसरू शकणार नाही, कारण तो पहिलोच सत्कार आहे
सावंतवाडी म्हणून सांगा रघुनाथ मार्केट.
ते हा. हं.
स्टेजवरती बोलवून.
हं.